श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 6 जुलैला म्हणजेच रविवारी आलेली आहेत आषाढी एकादशी. आपल्या हिंदू धर्मात आषाढी एकादशीला खूप महत्त्व आहे. वर्षभरातील 24 एकादशींमध्ये आषाढी एकादशी ही अत्यंत महत्त्वाची मानली जाते. आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला आषाढी एकादशी असे म्हणतात. या एकादशीला देवशयनी एकादशीसुद्धा म्हटले जाते. आषाढ महिन्यातील शुक्ल पक्ष एकादशीच्या दिवशी भगवान विष्णू 4 महिन्यांसाठी योगनिद्रेत जाऊन झोपी जातात. या काळात सर्व शुभ कार्य थांबतात. भगवान विष्णू 4 महिने झोपतात म्हणून याला चातुर्मास असे म्हणतात. आषाढी एकादशीचा दिवस सर्वांसाठीच खूप खास असतो. वारकरी संप्रदायासाठी हा तर दिवस दिवाळी इतकाच मोठा असतो आणि म्हणूनच आपल्या महाराष्ट्रात लाखो वारकरी चालत जाऊन पंढरपुरात विठुरायाच्या चरणी नतमस्तक होऊन आशीर्वाद घेतात. पण असे काही लोक असतात ज्यांना काही कारणामुळे पंढरपूरला जाणं शक्य होत नाही. मात्र या शुभ दिवशी तुम्ही घरच्या घरीच व्रत करून विठ्ठलाचे नमन करून ही पूजा करावी. धार्मिक दृष्टीने आषाढी एकादशीचा दिवस हा अत्यंत शुभ आणि महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. रविवारी आषाढी एकादशीला तुम्ही एक वेळ उपवास नाही केला तरी चालेल, पण या झाडाला अजिबात टाळू नका. या झाडाला स्पर्श करून घरी या. इतका पैसा येईल की सांभाळता येणार नाही. एका रात्रीत करोडपती बनाल. तुमच्या सर्व इच्छा मनोकामना या पूर्ण होतील. तर असे कोणत्या झाडाला स्पर्श करून यायचं आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला आषाढी एकादशीला करायचा आहे. आषाढी एकादशीच्या दिवशी तुम्ही सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा या झाडाला स्पर्श करून घरी यायचं आहे. आपल्या पुराणात झाडांना अत्यंत पवित्र आणि पूजनीय मानून त्यांचा संबंध सर्व देवी देवतांशी जोडण्यात आला आहे. हिंदू धर्मशास्त्रानुसार सर्व प्रकारची झाडे आणि वनस्पतींमध्ये देवतांचे वास्तव्य असते, ज्याच्या पूजेने संबंधित देवता आणि देवतेचा विशेष आशीर्वाद हा आपल्याला मिळत असतो. यासोबतच ही झाडे आणि वनस्पती नवग्रहाशी संबंधित देखील आहेत आणि त्यांच्याशी संबंधित दोष दूर करून शुभ फळ प्रदान करता येते.
आपल्या हिंदू धर्मात झाडे आणि वनस्पतींना देवासारखे पूजनीय मानले जाते. असे मानले जाते की विविध प्रकारच्या वृक्षांमध्ये देवदेवता वास करतात, ज्यांच्या पूजेने व्यक्तीवर दैवी कृपा होते आणि त्याच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. तसेच आपल्या सर्व पैशांच्या आर्थिक अडचणी देखील दूर होतात. आपली अडलेली कामे पूर्ण होतात. आपल्याला प्रत्येक कामात यश मिळते. भरपूर दिवसापासून असलेली अपूर्ण इच्छा ही देखील या उपायाने पूर्ण होते. त्याचबरोबर या आषाढी एकादशीला या झाडाला स्पर्श केल्याने देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णू हे देखील आपल्यावरती प्रसन्न होतात आणि आपल्याला शुभ फळ जे आहे तर ते देत असतात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 3 झाडं सांगणार आहेत. या 3 पैकी तुम्हाला कोणत्याही एका झाडाला स्पर्श करून घरी यायचं आहे किंवा तुम्हाला शक्य असेल त्या तिन्ही झाडांना तुम्ही स्पर्श करू शकता. त्यामध्ये पहिलं झाड आहे ते म्हणजे केळीचे झाड. आपल्या हिंदू धर्मात केळीचे झाड भगवान विष्णू आणि गुरुदेव बृहस्पती यांच्याशी संबंधित असल्याचे मानले जाते. त्यामुळे आषाढी एकादशीच्या दिवशीच केळीचे झाडाची पूजा केल्यास या दोन्ही देवतांचा आशीर्वाद हा आपल्याला मिळत असतो. ज्यांच्या विवाहिक जीवनात अडथळे आहेत त्यांनी या झाडाची सेवा आवर्जून एकादशीच्या दिवशी करावी. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक कलश घ्यायचा आहे. कलशामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरायचं आहे. त्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडीशी हळद टाकायची आहे. यानंतर एका वाटीमध्ये तुम्हाला थोडीशी चणा डाळ आणि गूळ घ्यायचा आहे. एक तुपाचा दिवा किंवा तेलाचा दिवा तुम्हाला प्रज्वलित करून घ्यायचा आहे. या सर्व वस्तू घेऊन तुम्हाला केळीच्या झाडापाशी जायचं आहे. तिथे गेल्यानंतर सर्वप्रथम तिथे तुम्हाला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. हे जल तुम्हाला त्या केळीच्या मुळांना अर्पण करायचं आहे. यानंतर ही चणाडाळ आणि गूळ जो आहे तर तो त्या झाडाच्या मुळापाशी ठेवायचा आहे. यानंतर या झाडाला 11 प्रदक्षिणा करायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. यानंतर आपल्या उजव्या हाताचा स्पर्श करून आपल्या मनातील इच्छा व्यक्त करायची आहेत. यानंतर दोन्ही हात जोडून जी इच्छा तुम्ही हाताचा स्पर्श करून व्यक्त केलेली आहे तर ती इच्छा पूर्ण होण्यासाठी या वृक्षाला, भगवान विष्णूंना, माता लक्ष्मीला मनोभावे प्रार्थना करायची आहे. यानंतर पुढचे झाड आहे ते म्हणजे कदंबाचे झाड. कदंब वृक्षाला आपल्या हिंदू धर्मात अत्यंत पवित्र मानले जाते. हे झाड भगवान श्रीकृष्ण, भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांच्याशी संबंधित आहे. हिंदू धर्मशास्त्रानुसार जितकं महत्त्व तुळशीच्या झाडाला दिले जाते तितकेच महत्त्व या कदंबाच्या झाडाला दिले जाते. या कदंबाच्या वृक्षाखाली बसून साधना, पूजा, उपाय केल्याने धनाची देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळतो असे म्हटले जाते. आणि म्हणून या दिवशी तुम्हाला एक कलश भरून पाणी घ्यायचं आहे. त्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडीशी हळद घालायची आहे. यानंतर एक दिवा तुम्हाला प्रज्वलित करून घ्यायचा आहे. या दोन्ही वस्तू घेऊन तुम्हाला कदंबाच्या वृक्षापाशी जायचं आहे. तिथे गेल्यानंतर ना तिथे तुम्हाला सर्वप्रथम दिवा लावायचा आहे आणि हे जल त्या वृक्षाला अर्पण करून तुम्हाला 7 प्रदक्षिणा करायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना तुम्हाला ओम नमो नारायणा या मंत्राचा जप करायचा आहे आणि आपल्या उजव्या हाताचा स्पर्श करून आपली इच्छा व्यक्त करायची आहे. यानंतर जी इच्छा तुम्ही व्यक्त केली आहे तर ती पूर्ण होण्यासाठी दोन्ही हात जोडून भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीला मनोभावे तुम्हाला प्रार्थना करायची आहे. यानंतर पुढचे झाड आहे ते म्हणजे तुळशीचे झाड. आपल्या हिंदू धर्मात तुळशीच्या रोपाला अत्यंत पवित्र आणि पूजनीय मानले जाते. त्याशिवाय भगवान विष्णूंची पूजा ही अपूर्ण मानली जाते, म्हणूनच तिला विष्णुप्रिया असे म्हणतात. तुळशीला लक्ष्मीचे रूप मानले जाते. वास्तूनुसार तुळशी वनस्पती ही सर्व वास्तुदोष दूर करते आणि म्हणून असे मानले जाते की घरातून बाहेर पडताना तुळशीचे दर्शन झाल्यास कार्य निश्चित सफल होते. इतकं महत्त्व या तुळशीच्या झाडाला दिले जाते. आता या दिवशी एकादशी असल्यामुळे आपण तुळशीला जल अर्पण करू शकत नाही किंवा तुळशीच्या झाडाला स्पर्श देखील करू शकत नाही, परंतु या दिवशी तुम्हाला तुळशीपाशी एक तुपाचा दिवा लावायचा आहे. तुळशीचे जे वृंदावन असते किंवा तुम्ही कुंडीमध्ये तुळस लावलेली असेल तर त्या कुंडीला तुम्हाला हळदी कुंकू लावायचं आहे. यानंतर ना 11 प्रदक्षिणा करायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. यानंतर आपला उजवा हात त्या वृंदावनाला किंवा त्या कुंडीला स्पर्श करून आपली इच्छा व्यक्त करायची आहे. यानंतर दोन्ही हात जोडून आपण जी इच्छा व्यक्त केलेली आहे तर ती पूर्ण होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला ही 3 झाडे आहेत तर या 3 झाडांना आषाढी एकादशीच्या दिवशी स्पर्श करून घरी यायचं आहे. सांगितल्याप्रमाणे या 3 पैकी तुम्ही एका झाडाला स्पर्श करून आले तरीसुद्धा चालेल किंवा ही तिन्ही झाडे तुमच्या घराच्या अगदी जवळपासच आहे, सहज तुम्हाला ही पूजा करता आली तर नक्की तुम्ही तिन्ही झाडांची पूजा या दिवशी आवर्जून करा. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.